जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातून महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या भव्य मिरवणुकांनी व्यापले रस्ते. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात मोलगी येथे काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीची आणि भव्य प्रचार सभेची चर्चा थांबते न थांबते तोच साक्री तालुक्यातील गावांमधून देखील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या जोरदार प्रचार फेऱ्या आणि निघालेल्या भव्य मिरवणुकांनी आजचा दिवस गाजवला. लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार हिना गावित यांनी सहा मे दोन हजार चोवीस रोजी साक्री तालुक्यातील निजामपूर, जैताणे, पिंपळनेर आणि साक्री यांसह लहान मोठ्या गावात प्रचार फेरी काढून मतदारांशी थेट संपर्क केला. भर उन्हात गावन गाव पिंजून काढले. उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या समवेत आमदार मंजुळा गावित यांनी या प्रचार फेरीचे नेतृत्व केले. याप्रसंगी साक्री येथील नगराध्यक्ष जयश्री पवार, हर्षवर्धन दहिते, जिल्हा परिषद सदस्य खंडू आप्पा कुवर, जिल्हा परिषद सदस्य सुनेत्रा साहेबराव गांगुर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, संजय अहिरराव, पंचायत समिती सदस्य मनोज जगताप, उषा पवार, शिवसेना जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित, भाजप जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील, आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कार्यकर्ते वसंत घरटे, मंडळ अध्यक्ष विकी कोकणी, सरचिटणीस सुरेश शेवाळे, योगेश भामरे, शहराध्यक्ष राकेश साहेबराव, प्रवीण राऊत, सचिन शेवाळे, सचिन देसल, तुषार घरटे यांच्यासह त्या भागातील विविध गावाचे सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते आणि महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारांनी वारंवार संधी देऊन सुद्धा ज्यांना कधी विकास करता आला नाही, ते काँग्रेस नेते खोटं बोलून लोकांची दिशाभूल करीत आहे आणि आता आरक्षण, संविधान आणि त्यासारखे मुद्दे घेऊन पुन्हा मतं मागायला येत आहेत. खोटारडेपणा करून दिशाभूल करणाऱ्या अशा नेत्यांना जागा दाखवा, अशा शब्दात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी मतदारांशी संवाद साधला. प्रचार फेरी दरम्यान महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचे प्रत्येक गावात जल्लोषात स्वागत करण्यात आले. जागोजागी महिलांनी औक्षण करून आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. काही वसाहतींमध्ये थांबून डॉक्टर हिना गावित यांनी मतदारांशी, विशेषतः महिलांशी संवाद केला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.